नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा. आज मी तुम्हाला लक्ष्मी आगमनाचे काही उपाय सांगेन. totke परंपरेपासून वापरात आले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कोणत्याही संशयाला वाव नाही. जे लोक तोडग्यांना अंधश्रद्धा मानतात त्यांना कधीकधी त्यांच्या जादुई परिणामांनी आश्चर्य वाटते. येथे असे काही उपायाबद्दल माहिती आहे ज्यांची परीक्षा करण्यात आली आहे आणि विविध संकटावर मात करण्यास मदत करू शकतात, म्हणून त्यांचे परिणाम रामबाण औषधासारखे अचूक आहे. लक्ष्मीचे आगमन होण्यासाठी आम्ही ते असे चमत्कारिक तोडगे सांगत आहोत ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होईल आणि त्यांचा वापर करून लक्ष्मीचे आगमन घरामध्ये सहज होईल. दररोज सकाळी देवी लक्ष्मीला लाल फुले अर्पण करा आणि दुधापासून बनवलेल्या मिठाईचा अर्पण करा. तुम्हाला निश्चित आर्थिक लाभ होईल. तुमच्या डोक्याभोवती 7 वेळा 5 काळी मिरीचे दाणे फिरवा, त्यापैकी 4 दिशांना फेकून द्या आणि 5वा मिरीचा दाणा आकाशाकडे फेकून द्या. हा तोडगा केल्याने तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होईल. पिंपळाच्या पानावर राम लिहा आणि त्यावर काही मिठाई ठेवा आणि हनुमान मंदिरात अर्पण करा. त्यामुळे निश्चित आर्थिक फायदा होईल. शनिवारी न तुटलेले पिंपळाचे पान तोडावे, नंतर ते गंगाजलाने धुवा आणि हळद आणि दह्याचा वापर करून तुम्ही उजव्या हाताच्या अनामिकाने चौकोनात ह्रीम चिन्ह काढा. त्यानंतर अगरबत्ती आणि दिवा लावल्यानंतर हे पान घडी करा आणि तुमच्या पाकिटात ठेवा. नवीन चमकदार पिवळ्या कापडात नागकेसर, हळद, पूजेची सुपारी, एक नाणे, तांब्याचा तुकडा आणि संपूर्ण तांदळाचे दाणे यांचा गट्टा बनवा. हे गट्टे श्री महालक्ष्मीसमोर ठेवा आणि ते शुभ करण्यासाठी धूप आणि दिवा लावून त्याची पूजा करा. मग ते तिजोरीत ठेवा. तिजोरी कधीही पैशाने रिकामी होणार नाही. सर्वार्थ सिद्धी योगात प्राण प्रतिष्ठेसह श्री लक्ष्मी कवच धारण करा. मग जंगलात जा आणि दोन्ही हाताने एका लहान आंब्याच्या रोप्याला स्पर्श करा आणि तुमच्या फर्मचे नाव घेत श्री महालक्ष्मीचे ध्यान करा. यामुळे कंपनीला मोठा आर्थिक फायदा होतो. एखाद्या जागेला शेणाने सारवून शुद्ध करा आणि त्यावर त्रिकोण बनवा. मग त्या त्रिकोणात फर्मचे कंपनीचे नाव लिहून आणि त्यावर सिंदूर लावा. आता त्यावर एक ब्लँकेट ठेवा आणि दररोज किमान 15 मिनिटे श्री महालक्ष्मीचे ध्यान करा त्याच्यावर बसून. त्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्यास सुरुवात होईल. दुकानातील तिजोरीजवळ लक्ष्मी गणेशाचे चित्र ठेवा. दुकान उघडताच भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा करून दुकानात बसा. निश्चित तुम्हाला आर्थिक फायदा होईल.
रात्री 10 नंतर सर्व कामे सोडून उत्तरेकडे तोंड करून पिवळ्या चटईवर बसा. तुमच्यासमोर 9 तेलाचे दिवे लावा. ध्यान होईपर्यंत ते दिवे तेवत ठेवावेत. दिव्यासमोर लाल तांदळाचा ढीग करा. नंतर त्यावर श्रीयंत्र ठेवा आणि त्याची पूजा सिंदूर, फुले, धूप आणि दिवा लावून करा. त्यानंतर एका ताटात स्वस्तिक बनवा, ते तुमच्यासमोर ठेवा आणि त्याची पूजा करा. या प्रयोगामुळे पैसे येऊ लागतील. स्फटिक तुरटी श्रीयंत्र पूजास्थळी ठेवा आणि त्याची पूजा करा. नंतर ते लाल कपड्यात गुंडाळा आणि पैशाच्या जागी ठेवा. यामुळे संपत्तीत वाढ होत राहते. घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुरटीपासून बनवलेल्या पवित्र श्रीयंत्राची पूजा केल्याने लक्ष्मी आणि विविध सुखसोयी प्राप्त होतात. हे सर्व घरामध्ये लक्ष्मीचे आगमन करण्यासाठी तोडगे आहेत. तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.